साडेनऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास पावणे दहा कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदी आज दुपारी साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पाच हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. केंद्राकडून व महाराष्ट्र राज्य शासनाकडून हे पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. तरी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन पी एम किसान असो किंवा शेतकऱ्यांनी निगडीत कोणताही नवीन व्हिडिओ असो, सर्वात अगोदर तुम्हाला त्याची माहिती मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सांगण्यात अतिशय आनंद होत आहे की ज्याची सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, आता पी एम किसानचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे की नाही हे सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, जे पी एम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार असे एकूण पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. मात्र अजून देखील महाराष्ट्र सरकारकडून दोन हजार मिळणार की तीन हजार मिळणार असे सांगितलेले नाही. मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये हे वीस तारखेला येणार आहेत. म्हणजे आता आणि आता पी एम किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार येतील किंवा तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस तारखेलाच येतील का याच्याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. आता वीस तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे पडणार आहेत. पी एम किसान योजनेचे पैसे हे फिक्स पडणार आहेत, मात्र नमो शेतकरी योजनेचे दोन हजार पडतील का तीन हजार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. धन्यवाद.